कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य स्वच्छता विभागाच्या कामकाजाचा आज प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी सविस्तर आढावा घेतला. शहरातील वाढत्या अस्वच्छतेच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या बैठकीत प्रशासकांनी आरोग्य निरीक्षकांना कडक निर्देश दिलेत. चांगले काम करणाऱ्यांचा सन्मान होईल, पण दुर्लक्ष करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणारच, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला आहे. कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य स्वच्छता विभागाची आज महत्त्वाची बैठक प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्त कार्यालयात पार पडली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, शहर अभियंता रमेश मस्कर आणि सर्व आरोग्य निरीक्षक उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीलाच प्रशासकांनी प्रत्येक निरीक्षकांकडून त्यांच्या प्रभागातील स्वच्छतेची सद्यस्थिती विचारली. पुईखडीतील 5 टन क्षमतेच्या कचरा प्रक्रिया प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती घेताना क्षमता वाढवण्यासाठी अतिरिक्त जागा आणि यंत्रसामग्री तातडीनं उपलब्ध करण्याचे त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. शहरातील स्वच्छतेबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढत असल्याचं प्रशासकांनी निदर्शनाला आणून दिलंय. कामात सुधारणा न करणाऱ्या निरीक्षकांवर कारवाई निश्चित आहे, मात्र चांगले काम करणाऱ्यांचा योग्य सन्मान होईल, असा कडक पण सकारात्मक संदेश त्यांनी सर्वांना दिला आहे. हॉटेल वेस्ट संकलनासाठी स्वतंत्र विभागीय आरोग्य निरीक्षकांची नियुक्ती करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. तर मार्केट परिसरातील कचरा संकलनाची जबाबदारी थेट त्या त्या मार्केटच्या आरोग्य निरीक्षकांवर देण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर डॉग स्क्वॉडच्या शस्त्रक्रिया अहवालाची तातडीनं मागणी करण्यात आली आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कारवाई करण्यासोबतच त्यांची छायाचित्र सार्वजनिकपणे प्रदर्शित करण्याचं आणि वाहनातून कचरा टाकणाऱ्यांची माहिती RTOकडे पाठवण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. आरोग्य विभागाला मिळणाऱ्या नवीन अतिरिक्त वाहनांमुळे कचरा उठाव अधिक प्रभावी करण्याचे निर्देश प्रशासकांनी दिले आहेत. सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्तीसाठी प्रत्येक विभागीय कार्यालयाला 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात येत असून आजच सर्व एस्टिमेट सादर करण्याचे आदेश शहर अभियंत्यांना देण्यात आले आहेत.